नमस्कार, मी पंढरीनाथ डोईफोडे, लोणार सरोवर, जिल्हा बुलढाणा. आपल्यासमोर एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे तेव्हाची गोष्ट. कोवळी होती तेव्हाच भैताडाचं गळ्यात डोरलं होतं तेव्हाची गोष्ट. कोवळी होती तेव्हाच भैताडाचं गळ्यात डोरलं होतं तेव्हाची गोष्ट. दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून कुऱ्हाडीच्या दांड्याखाली मारलं होतं तेव्हाची गोष्ट. जगणंच असह्य झालं तेव्हा अखेरीला, जगणंच असह्य झालं तेव्हा अखेरीला, असहाय बापाचं बोट धरलं होतं तेव्हाची गोष्ट. खाईल कोरकुटका, खाईल कोरकुटका राहते इथेच बाबा, खाईल कोरकुटका राहते इथेच बाबा, काऊन पित्यास विचारलं होतं तेव्हाची गोष्ट. मारतच असतो नवरा वेडे तेच आपलं घर आता, मारतच असतो नवरा वेडे तेच आपलं घर आता, गायीनेच वासराला झिडकारलं होतं तेव्हाची गोष्ट. सासरच्या वाटेवरची चिरेबंद खोल विहीर, सासरच्या वाटेवरची चिरेबंद खोल विहीर, आणि वेडं कोकरू हरलं होतं तेव्हाची गोष्ट. वेडं कोकरू हरलं होतं तेव्हाची गोष्ट. धन्यवाद.